ठाणे आणि पालघर जिल्ह्याची ओळख ही वारली चित्रशैलीने जगभर पसरवली. जिव्या सोमा म्हसे यांनी वारली कलेला जगन्मान्यता मिळवून दिली. तरी मूळ ठाणेकरांना आदिवासींची वारली कला, त्यांचं घर, घरातील साहित्याची ओळख करून देण्यासाठी उथळसर येथील महाराष्ट्र स्पोर्ट क्लबच्या वतीने वारली संस्कृती आणि कलेचा जागर करणारा देखावा तयार करण्यात आला आहे. महाराष्ट्र स्पोर्ट्स क्लबच्या वतीने गेले 53 वर्ष सार्वजनिक गणेशोत्सव साजरा होतो. यावर्षी देखील अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण अशा प्रकारचा देखावा या ठिकाणी साकारण्यात आला आहे. दरम्यान या मंडळाच्या वतीने आदिवासी पाड्यांमध्ये शैक्षणिक उपक्रम राबवण्याची मोहीम वर्षभर राबवण्यात येत असते. त्याचाच एक भाग म्हणून श्री गणरायाच्या दर्शनाला येणाऱ्या भाविकांना फळ, फुले, नारळ आणण्याऐवजी एक वही आणि पेन घेऊन येण्याचं आवाहन मंडळाच्या वतीने करण्यात आलं होतं. याला सकारात्मक प्रतिसाद मिळाल्याचं मंडळाचे श्री विनोद वैती यांनी सांगितलं.
नमस्कार, माझं नाव विनोद वैती, मी मंडळाचा सरचिटणीस. यावर्षी आपल्या मंडळाला 53 वर्ष झालेली आहे. हे सगळे आपले कार्यकर्ते आहेत आणि या सगळ्यांच्या सहकार्याने आपण हा देखावा आज उभारू शकलो आहे इकडे. जसं तुम्ही बघू शकतात की यावर्षीचा देखावा आपण वारली प्रकाराच्या किंवा संस्कृतीच्या ह्याच्यावरती आधारित आपण मांडलेला आहे. जीवा सोमा मसे या ज्यांनी या कलेला जागतिक पातळीवरती एक ओळख करून दिलेली आहे, त्याच्याच सपोर्टमध्ये आपण या गोष्टीला इकडे हे एक प्राधान्य ठेवून आपण हा मांडलेला हे आहे.